नमस्कार ताईंनो, सर्व महिलांसाठी खास अपडेट आलेली आहे, महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर खास योजना जी महिलांसाठी सुरू आहे त्याचे पैसे वाटप आता सुरू झालेले आहेत. सर्वांच्या खात्यामध्ये आता हे पैसे मिळणार आहेत. तर दुसऱ्या अपत्याच्या वेळी मिळणारा जो लाभ आहे तो आता तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. शासन निर्णय आलेला आहे आणि पैसे वाटप सुरू झालेले आहेत. तर सर्व काही माहिती आप आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर शासकीय योजनेसंबंधीची सर्व माहिती अपडेट व्हिडिओ आणत असतो. त्याचबरोबर शासकीय जी आर जे असतात, शासन निर्णय आलेले असतात, ते सुद्धा आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हाच तो शासन निर्णय तुम्ही बघू शकता आणि तीस मार्च दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आहे आणि म्हणजे आजचाच शासन निर्णय आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता यामध्ये सर्व काही माहिती दिलेली आहे, परंतु आपण जे मेन महत्त्वाची माहिती आहे तेच आपण बघणार आहोत, कारण की हा शासन निर्णय खूप मोठा आहे. आपण शॉर्टकटमध्ये आपण जाणून घेऊया नेमकं या शासन निर्णयामध्ये काय लिहिलेलं आहे आणि सर्व महिलांसाठी काय अशी आनंदाची बातमी आहे. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे. तुम्ही बघू शकता, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी दुसऱ्या अपत्याकरिता. तर बघा, इथं महत्त्वपूर्ण मुद्दा आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याकरिता दुसऱ्या अपत्याकरिता, दुसरं जे अपत्य तुम्हाला होणार आहे त्याकरिता द्यावयाच्या लाभापोटी केंद्र शासनाने सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात योजनेच्या सर्वसाधारण घटकांसाठी मंजूर केलेला केंद्र हिस्साचा जो निधी आहे तुम्ही बघू शकता अडोतीस कोटी दोन लाख एक्कावन्न हजार चारशे त्र्याण्णव फक्त इतका निधी केंद्र हिस्साच्या अनुरूप राज्य हिस्सा सुद्धा यामध्ये दिलेला आहे तेवीस कोटी दोन लाख एकोणतीस हजार पाचशे पंधरा फक्त. तर इतका निधी एकसष्ट कोटी पाच लाख एकवीस हजार आठ फक्त इतका निधी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून संबंधित यंत्रणेस वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात आहे. असा एकूण बघा किती आला आहे पूर्ण केंद्राचा हिस्सा आणि राज्याचा हिस्सा एकसष्ट कोटी पाच लाख एकवीस हजार आठ फक्त. तर एवढा एकवीस एकसष्ट कोटी रुपये पाच लाख रुपयांचा जो निधी आहे हा जी योजना आहे मातृवंदना योजना, यामध्ये दुसरं अपत्य झाल्यास वितरित करण्यास जो दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षाकरता देण्यात मंजूर करण्यात आलेला आहे आणि आता तुम्हाला तो पैसा लवकरच मिळणार आहे. तर तुम्ही बघा, तुम्हाला जर दुसरं अपत्य झालेलं असेल या वर्षामध्ये तर तुम्हाला हा निधी आता पूर्ण मिळणार आहे. तुमचा जो हिस्सा तुम्हाला मिळत असतो तो तुम्हाला मिळणार आहे. दोन हजार चोवीसमध्ये आणि दोन हजार पंचवीसमध्ये झालेला जे अपत्य आहेत दुसरे, त्यांचा हिस्सा आता आलेला आहे. त्यांचे जे पैसे आहेत ते सरकारकडून आलेले आहेत आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये ते निर्गमित करण्यात येणार आहे. तर सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.